गुढीपाडव्यानिमित्त आयोजित केडगाव येथील शाहूनगर रोड 5 गोडाऊन प्रांगणात भव्य कीर्तन महोत्सव रंगणार आहे. जनसेवक श्री अमोल येवले मित्र मंडळ व छत्रपती फाउंडेशन ट्रस्ट यांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षांपासून कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी नागरिकांना अनोखी पर्वणीच घेऊन आले आहेत. कीर्तन महोत्सवाचं पहिलं पुष्प स्वर्गीय सुभाष कोंडीराम वाघ यांच्या स्मरणार्थ हरिभक्त परायण किशोर महाराज दिवटे यांनी गुंफलंय. कीर्तनात सांगितलंय की जीवनात समाधान पाहिजे असेल तर देवाचं नाम चिंतन केलं पाहिजे.
मी सांगून जाईल, तुकोबाराय तर म्हणतात या बाह्य अंगाने कुठल्याच गोष्टी देवा आम्हाला देऊ नको. का? त्याचं कारण जर सुख जर पदरात पडलं, हा जर आपण समाधानी जर झालो ना, तर कदाचित देवा तुझ्या पायापासून आम्ही दूर जाण्याची शक्यता आहे. हा, म्हणून देवा आम्हाला जर दुःखी जर कायम ठेवलंस ना, तर कदाचित आम्ही तुझं स्मरण कधीही चुकणार नाही. तुकोबाराय म्हणतात, अरे मला जातीचं जर महत्व खऱ्या अर्थानं मला जर अनेक चांगल्या जातीत जर जन्माला घातला असतं देवा, तर कदाचित त्याचा अहमभाव मला निर्माण झाला असता, अहंकार झाला असता. म्हणून देवा बरे झाले, बरे झाले आम्हाला कुणबी केलं. का? कारण आम्ही जर खऱ्या अर्थानं उच्च कुळात जन्माला आलो असतो तर आम्हाला अहंकार झाला असता, अभिमान झाला असता. मी सांगतोय काय राजा हो, माझा भगवान परमात्मा ज्याची लायकी आहे ना त्याला तेवढं देतो. म्हणून बघा या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय ज्याला सुख पाहिजे ना, पण सुख जर हवं असेल तर काय करावं त्याचं वर्णन करताय. विठाला विठाला. आता या मृत्यू लोकांमध्ये प्रत्येक जण दुःखी आहे, समाधानी नाहीये. पण मग समाधान पाहिजे असेल तर काय करा? सदा नाम घोष. हा, सदा नाम घोष करा, कधी मधी करू नका. आपलं असं आहे, आपलं नाम घोष हा कधी मधी आहे. अंगाला आला ताप, देवा तू माझ्या बापाचा बाप, आणि अंगाचा गेला ताप, देवा मी तुझ्या बापाचा बाप, अशी आपली भक्ती आहे. अरे असं आपलं चिंतन आहे राजा हो. माझे तुकोबाराय म्हणतात, अरे आम्ही स्वतः अनुभव घेतला या नामाचं काय खऱ्या अर्थाने ताकद आहे. हा, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. राजा हो, एवढी ताकद नामामध्ये. माझे तुकोबाराय म्हणतात आम्ही अनुभव घेतला. काय अनुभव घेतला, काय अनुभव घेतला? अरे नाव देवाचं घेतलं ना तर 12 वाटा पळतील विघ्न.
नामाच्या चिंतने
चिंतने 12 वाटा पळतील विघ्ने, एवढी ताकद ही नामस्मरणामध्ये. तुकोबाराय म्हणतात, अरे समाधान पाहिजे असेल, आम्ही आमच्या जीवनामध्ये एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, अरे शिंके जांभळी खोकला, इतकाच वेळ आमचा वाया गेला. अरे पापनी महाराज स्वप्नात सुद्धा माझ्या देवाचं चिंतन होतं. स्वप्नी जे काय जागृती सोपनी पांडुरंग. बघा, स्वप्नात सुद्धा माझ्या भगवान परमात्म्याचं चिंतन होतं. त्याचा परिणाम काय तर महाराज म्हणतात, अरे एवढा आनंद आमच्या जीवनात निर्माण झाला, एवढं सुख आम्हाला मिळालं, एवढं सुख मिळालं की खऱ्या अर्थानं आम्ही जेवायला जरी बसलो ना तरी आम्ही आनंदाचे लाडू खाऊ लागलो. काय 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 अंगावरती कपडे सुद्धा आम्ही खऱ्या अर्थानं आनंदाचे धारण केले. सर्व सुखले आलो, सर्व अलंकार. अरे लोक सोन्याचे अलंकार अंगावरती घालतात, किती समाधानी होतात ते बघा ना तुम्ही. हा, एक अंगठी हातात असते माझ्यासारखी, पण ते बोट त्या ठिकाणी मिरवत राहतं. काय एकच हो, हा, पण ती सुद्धा मिरवतो, त्याचं समाधान वाटतं. बघा, माझे तुकोबाराय म्हणतात, अहो आमच्या अंगावरती आम्ही अरे आनंदाचे अलंकार धारण केले. सर्व सुखले आलो, सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सो. पण याच्यासाठी काय करावं लागेल? सदा नाम घोष करू हरी कथा, परिणाम तेने सदा चित्ता समाधान. महाराज मला खरं सांगा, याहून अधिक काय होऊ शकतं? महाराज म्हणतात, अरे माझ्या देवाचं जर चिंतन आपण केलं, त्यांचं जर भजन आपण केलं ना, तर राजा हो, अरे अशी अवस्था प्राप्त होते, अशी अवस्था प्राप्त होते. महाराज म्हणतात, आम्ही तर सगळं जग विसरून गेलो राजा हो.
स्वप्नात सुद्धा देवाचं नाम चिंतन झाला पाहिजे. त्याचा परिणाम आपल्या जीवनात समाधान आणि सुख मिळतंय. जेवताना सुद्धा आनंदाचे लाडू खाऊ लागतो. अंगावरचे कपडे सुद्धा आनंदाने धारण केले जाते. अनेक लोक अंगावर सोन्याचे अलंकार परिधान करतात, त्यापेक्षा देवाचे चिंतन करून आनंदाचे अलंकार परिधान करा, ते कायमस्वरूपी टिकणारे आहेत. देवाच्या चिंतनाने जीवनाची चिंता दूर होते, तसेच आपल्या जीवनातही पापही शिल्लक राहणार नाही, असं यावेळी हरिभक्तपरायण किशोर महाराज दिवटे यांनी सांगितलं. यावेळी नागरिक, महिला व ट्रस्टचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.